आदिवासी बांधवांच्या विकासाकरिता केंद्र आणि राज्य सरकार सर्वात जास्त निधी खर्च करीत आहे. मात्र देश स्वातंत्र्य झाल्यावर सुद्धा अनेक दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधव विकासापासून कोसोदूर राहिले आहे. याचकरिता शासन योजनासह आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता सरकारने आदिवासी विकास कार्यालयाची स्थापना केली आहे. Amravati जिल्ह्यात त्यातही Amravati शहरात अप्पर आदिवासी विकास कार्यालय आहे. मात्र याच कार्यालयातील चर्चेला उधाण आणणारी माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. याच कार्यालयातील अप्पर आयुक्त असलेले विनोद पाटील यांनी वर्ग 1 चे पद वर्ग 3 चे कर्मचारी असलेले विनोद पांडे यांच्यावर स्वमर्जीने सोपविल्याचे समजते. हेच रिक्त पद गेल्या 3 वर्षापासून रिक्त असताना पांडे यांना 1 वर्षापासून पद सोपविल्याने याच कार्यालयात कर्मचाऱ्याच्या चर्चेला उधाण आले आहे. वर्ग 1 च्या पदाकरिता राज्यसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्यांची नियुक्ती होणे अपेक्षित असताना याच पदावर तेही वर्ग 3 चा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे योग्य की अयोग्य असे प्रश्न आता निर्माण होत आहे. याच कार्यालयात जर 12 जिल्ह्याचे कामकाज येत असेल तर मग 12 जिल्ह्यात एकही वर्ग 1 चा अधिकारी नव्हता का, असा प्रश्न सुद्धा आता निर्माण होत आहे. फक्त अतिनिकटवर्ती जे सांगितले तेच करणारा आपलाच अतिविश्वासू असलेला पांडे यांना नियुक्ती केले अशी गुप्त चर्चा कर्मचारी वर्गात होताना दिसून येत आहे. याबाबत विचारले असता विजय पांडे यांची नियुक्ती नियमानुसारच केल्याचे अपर आयुक्त विनोद पाटील यांनी स्पष्ट केले आहे. याच कार्यालयातील बदली प्रकरण, कर्मचारी पदोन्नती प्रकरण, आश्रमशाळाचे कोरोना काळात कंत्राट याबाबतचा वृत्तांत आमच्या पुढील भागात प्रसारित करण्यात येणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.